चला बाळांनो, आज आपण नाश्त्याला बनवूया तिखट केक. अर्धी वाटी दही, एक वाटी रवा, मीठ, ही मिरची, हळद, थोडी साखर. याच्यात थोडं थोडं पाणी घालून याला फेटून घेऊ. हे असं बनवायचं. तुम्हाला आहे ना जे आवडते त्या भाज्या घाला. याला आहे ना पाच मिनिटं असंच ठेवू. तडकापडीत तेल घेतलं, याच्यात मोहरी घालू, जिरे, हे पांढरे तीळ, हिंग, इनो घालू. भांड्यामध्ये नाही मिश्रण ओतू. याला वीस पंचवीस मिनिटं बेक करून घेऊ. वीस पंचवीस मिनिटानंतर आपला केक पाहू. केक काढून घेऊ. या बाळांनो केक खायला एकदम हलका फुलका जाळीदार सॉस सोबत खायचा एकच नंबर लागतो. व्हिडिओ आवडला असता ना, चला बरं पटपट लाईक करा आणि फॉलो करा.